साहेब, काय सांगाल, पालघर जिल्ह्यात आता डॉक्टर हेमंत सवरा हे निवडून आलेले आहेत खासदारकीवर आणि तुम्ही जे विकासाची कामं केली होती पालघर जिल्ह्यामध्ये आणि अजून काही प्रलंबित कामं आहेत, ती कशी मार्गी लागणार?
पालघर जिल्ह्यामध्ये एक अनेक कामं ही आपण केलेली आहे, परंतु ती अजूनही एक प्रगतीपथावरती आहे. काही ठिकाणी अजून सुरुवात व्हायची आहे. जे आता ट्रामा केअर सेंटर जे आहे मनोरला 200 बेडचे हॉस्पिटल आहे, ते सुद्धा एक म्हणजे एक अंतिम टप्प्यामध्ये आहे. दुसरं वारली हार्ट्स जे आहे ते वारली हार्टसुद्धा त्या ठिकाणी एक अंतिम टप्प्यामध्ये आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की जव्हार या ठिकाणी एक 200 बेडचं हॉस्पिटल, त्याला जागा उपलब्ध नव्हती, ती जागाही उपलब्ध केलेली आहे. आणि या ठिकाणी जी रेल्वे जी आहे आपलं जव्हार, मोखाडा आणि विक्रमगडच्या या भागातील लोकांच्या विकासासाठी, खरं म्हणजे या ठिकाणी उमरोळीपासून, उमरोळी ते विक्रमगड, विक्रमगड ते जव्हार आणि जव्हार ते खोडाळा आणि खोडाळा ते इगतपुरी हा रेल्वेचा त्या ठिकाणी आपण पाठपुरावा केलेला आहे. परंतु त्या ठिकाणी एक सर्वे झाल्यानंतर त्याला पुढे त्या ठिकाणी गती येईल. तर अशा पद्धतीने या ग्रामीण भागामध्ये अनेक महत्त्वाची कामं जी आहेत. त्याचप्रमाणे वसई विरार महानगरपालिका क्षेत्रामध्ये विरार येथे एक आपण एक आधुनिक अशी स्वरूपाचं आपलं DFC त्यास MRVCच्या माध्यमातून त्या ठिकाणी आधुनिक त्या ठिकाणी रेल्वे स्टेशन आपण करतो आहोत. आणि वसईलासुद्धा एक जंक्शनचा दर्जा दिलेला आहे. पालघर रेल्वे स्टेशनलासुद्धा एक आधुनिक अशा प्रकारचं त्या ठिकाणी एक आपण पुनर्विलोकन अशा पद्धती म्हणजे नवीन आपण त्याचं नूतनीकरण आपण करत आहोत. अशा प्रकारे अनेक कामं आपण मंजूर केली, काही प्रगतीपथावर आहे, काही प्रलंबित आहे. आणि या ठिकाणी नवीन खासदार जे आहे डॉक्टर हेमंत सावरा, हे प्रलंबित जी कामं आहे ती कशा पद्धतीने करता येईल त्याच ठिकाणी त्यांनासुद्धा माझं पूर्ण सहकार्य राहील आणि तेही त्यांच्या पद्धतीने त्या ठिकाणी ते करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतील. आणि एकूणच या पालघर जिल्ह्याच्या विकासासाठी जरी समजा मी खासदार जरी नसलो, परंतु आपलं मागचा जो अनुभव आहे, मंत्रिमंडळात मंत्री होतो, त्यात आमदार होतो आणि खासदाराचा असलेला 6 वर्षाचा अनुभव आणि निश्चितच या ठिकाणी नवीन खासदार आपलं हेमंत सावरा यांनाही माझं पूर्ण सहकार्य राहील. आणि जिल्ह्याच्या विकासासाठी या ठिकाणी आपण सगळे मिळून सांघिकदृष्ट्या या ठिकाणी BJP, त्याचप्रमाणे शिंदे साहेबांची शिवसेना, त्याचप्रमाणे अजितदादांची आपलं राष्ट्रवादी आणि RPI अशा प्रकारे जे प्रमुख पक्ष, जे घटक पक्ष आहेत, त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने या ठिकाणी आपल्याला एक प्रगती चांगल्या प्रकारे कशा पद्धतीने या जिल्ह्याचा विकास करता येईल आणि सगळ्यांनी सांघिकदृष्ट्या त्या ठिकाणी आपण काम करूया, अशा पद्धतीने चालू असलेली कामं, प्रलंबित असलेली कामं कशा पद्धतीने पूर्ण करता येईल यासाठी निश्चितच भविष्यकाळात सुद्धा आपला त्या ठिकाणी प्रयत्न आहे.